आपली इथं श्रावण स्पेशल उपवास रेसिपीजमध्ये भगरीचे धिरडे डोसे तयार आहे। हे बघा, एकसारखे आणि सुंदर बनले आहेत, कलर पण छान आलेला आहे त्याला। हे डोसे मी बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व केलेले आहे। हॅलो, हाय, नमस्ते, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बनवतोय श्रावण स्पेशल उपवास रेसिपीजमध्ये भगरीचे डोसे। चला बघूया कसे बनतात ते आणि त्यासाठी काय लागतं ते। आज आपण श्रावण स्पेशल रेसिपीजमध्ये बनवतोय भगरीचे धिरडे, डोसे पण म्हणू शकता तुम्ही त्याला। भगरीचे डोसे आज आपण बनवतोय श्रावण स्पेशलमध्ये। त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे आणि ती मी छान अशी भाजून घेणार आहे। तिचे दाणे असे सफेद होतील ना, आता सफेद नाही दिसत आहे बघा, जेव्हा भाजून भाजून सफेद होतील ना तिथपर्यंत आपल्याला ती भगर भाजायची आहे, म्हणजे ते हलकी होते छानपैकी आणि आपले डोसे छान बनतील। श्रावण स्पेशल रेसिपीची सिरीज सुरू आहे आपली, त्यासाठी रोज मी तुमच्यासाठी उपवासाचे रेसिपीज घेऊन येते आणि तुमच्यासाठी त्या यूट्यूबवर अपलोड पण करते। आजची पण आपली रेसिपी सोपीच आहे। हे बघा, सफेद सफेद झालेत ना आपले भगर, छान खरपूस अशी भगर भाजून घ्यायची आपली। हलवत राहायचं सारखं, म्हणजे ती जळणार नाही आणि सर्व बाजूंनी एकसारखी भाजेल। हे बघा, इथे आपली भगर छान भाजून झालेली आहे। ही मी एका बाउलमध्ये काढून घेते। मी ही भगर या बाउलमध्ये काढून घेते। मी त्यामध्ये मी पाणी घालणार आहे। ही भगर अर्ध्या तासासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजू द्यायची आहे। चला अर्धा तास भिजू देऊया, नंतर आपण पुढची कृती करून घेऊया। आपली ही भगर पाण्यामध्ये छानपैकी भिजली अर्धा तास, ती आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढतीये। आता तिला आपण पिसून घेणार आहोत. त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालतीये, हिरव्या मिरच्या घालतीये, चवीनुसार मीठ घालतीये, थोडंसं पाणी घालतीये. हे सर्व मिक्सरमध्ये मी वाटून घेते. आपल्या डोश्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, या पद्धतीने आपल्या डोशाचं बॅटर इथं वाटून झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते ते.
ही बघा, ही आपली डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी सध्या अशी आहे. आपण थोडंसं पाणी घालूया त्यामध्ये. हे बघा, आता ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपले डोसे करायला. चला आता याचे छोटे छोटे डोसे बनवून घेऊया आपण. आपला डोसा बनवण्यासाठी इथे तवाही गरम झालेला आहे. थोडंसं आपण तेल त्यावर स्प्रिंकल करून घेऊया. डोशाचं एक चमचा बॅटरच मी घालणार आहे, फक्त छोटा डोसा बनवणार आहे मी. कडेने तेल सोडून घेऊया आपण. आपला डोसा निघतो का बघूया आपण. हे बघा किती छान निघालेला आहे. हे बघा, त्याला पलटी करूया आपण. दुसऱ्या बाजूनी मी त्याला थोडंसं तेल सोडते. दुसऱ्या बाजूनी आपण त्याला छान शेकून घेणार आहोत. किती इझिली निघाला ना आपला डोसा. दुसऱ्या बाजूनी पण असा गोल्डन ब्राऊन होऊस तर आपल्याला शेकून घ्यायचा आहे त्याला. बघूया कसा झाला आपला डोसा खा दुसऱ्या बाजूने. हे बघा, अजून थोडा वेळ ठेवूया आपण त्याला. चला बघूया आता झाला असणार. हे बघा, झालेला आहे आपला डोसा इथे तयार. बघा किती छान झालेला आहे. गोल्डन कलर छान आलेला आहे ना आपल्या डोशाला. या पद्धतीने मी अजून एक डोसा तुम्हाला करून दाखवते. त्यालाही आपण तेल सोडणार आहोत. खालच्या बाजूने झाला काय बघूया आपण. हे बघा, दुसऱ्या बाजूने तेल सोडून घेऊ आपण त्याला आणि दुसऱ्या बाजूने छान त्याला गोल्डन कलर येऊस तर शेकून घेऊ. पटापट होतात हे डोसे, वेळ नाही लागत त्यांना. बटाट्याच्या भाजीबरोबर तर फार सुंदर लागतात हे डोसे. अजून दोन मिनिटं आपण त्याला शेकून देऊया. मी आज बटाट्याच्या भाजीबरोबरच सर्व करणार आहे हे डोसे. चला बघूया खालच्या साईडने झाला का. हे बघा किती छान हा पण डोसा आपला तयार झालेला आहे. बघा, या पद्धतीने मी सर्व डोसे करून घेते, नंतर आपण प्लेटिंग करूया.
हे बघा किती छान बनलं आहे, छान घडी पण होते त्याची, सॉफ्ट पण तेवढं बनलेलं आहे आणि क्रिस्पी पण तेवढं बनलेलं आहे. या पद्धतीने आपलं श्रावण स्पेशलमधलं उपवासाचं भगरीचं धिरडं इथे करून तयार आहे. भगरीचा डोसा पण तुम्ही याला म्हणू शकता. खूपच क्रिस्पी बनलेला आहे. आणि याबरोबर ही बटाट्याची भाजी. या पद्धतीने आपल्या श्रावण स्पेशल सिरीजमधलं उपवासाचं ताट इथे तयार आहे. पोटभरीचं आहे हे. भगरीचे धिरडे, भगरीचे डोसे म्हणू शकता आणि बटाट्याची भाजी. बघा धिरडे फारच सुंदर बनलेले आहेत. बघा मी बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व केलेले आहे. तुम्हाला माझ्या आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.